नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुन्हेगारी वृत्तीस आळा घालण्याकामी व गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकामी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांवर ठोस व परिणामकारक अशी कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड यांनी सर्व पोलीस स्टेशनला दिलेल्या आदेशाला अनुसरून सराईत गुन्हेगारांना जून 2025 मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55, 56 व 57 प्रमाणे हद्दपार करण्यात आले आहे. या आदेशाप्रमाणे इंद्रायणी कॉलनी, तळेगाव दाभाडे येथील आरोपी प्रभू शिवलिंग कोळी, वय वर्ष 27, या आरोपीस म्हाळुंगे पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हे खंडणीकरिता अपहरण करणे, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम कलम यासारखे दोन गुन्हे दाखल आहेत, म्हणून एक वर्षाकरिता पुणे जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. परिमंडळ 3 पिंपरी चिंचवड कार्यक्षेत्रातील 100हून अधिक गुन्हेगारांच्या हालचालींवर पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे. सराईत गुन्हेगारांना गुन्हे करण्यापासून परावृत्त करण्यासाठी व गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी ठोस व परिणामकारक प्रतिबंधक कारवाई करणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. हद्दपार करण्यात आलेले सराईत गुन्हेगार हद्दपार कालावधीमध्ये पुणे जिल्ह्यात दिसून आल्यास तात्काळ नियंत्रण कक्ष संपर्क क्रमांक 112 किंवा जवळच्या पोलीस ठाण्याला संपर्क साधून माहिती कळवावी, असे आवाहन डॉक्टर शिवाजी पवार, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3 पिंपरी चिंचवड यांच्यातर्फे करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.